भैया, कॅमेरा मागे मागे मागे. चला, थोडंसं मागे या ना पुढे. चालत राहा, थांबू नका, चालत राहा.
खाली ओले आहे, सांभाळा. हा, हो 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 हो. हे पाठीमागे बघा रे.
त्याला पण करून घ्या ना तसं. नाही नाही, त्याला मशीन. पण काय होतं, आपण म्हणताय ते हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये काही केसेस चाललेल्या असल्यामुळे ह्या घटना घडलेल्या आहेत. परंतु मला जी माहिती मिळाली, आत्ता ज्यांच्यावर जबाबदारी राज्य सरकारने सोपवलेली आहे ते मुळातच आपल्या नगर जिल्ह्यातले पारनेर तालुक्यातले आहेत आणि एक जण माझ्या अकोले तालुक्यातले, नगर जिल्ह्यातलेच आहेत. चांगल्या पद्धतीनं त्यांचं लक्ष आहे. भक्तिभावाने प्रत्येकाचा मान सन्मान ठेवणं, प्रत्येकाला साई दर्शन व्यवस्थितपणे होणं, ह्या सगळ्याची खबरदारी ते घेत आहेत. आणि इथं अनेक सहकाऱ्यांनी मला ही गोष्ट सांगितली. तरी देखील कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पुढच्या सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा राज्य सरकारचा मानस आहे.